मद्रास उच्च न्यायालयाने पुरुषांच्या बाजूने खूप महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. त्याचं वय होतं पासष्ट वर्ष. त्याचा त्याच्या बायकोबरोबर घटस्फोट झालेला होता. वादातून त्याला फॅमिली कोर्टाने घटस्फोट दिला होता. तो सुखात जीवन जगत होता. त्याला पेन्शन मिळत होती पंधरा हजार रुपये आणि त्याच्या पत्नीने त्याच्यावर दावा केला की यांनी मला मेंटेनन्स द्यावं, खावटी द्यावं. वास्तविक या मॅटर्समध्ये त्याच्या मुलीचंही लग्न झालेलं होतं, ती पण वेगळी राहत होती, तिला नातू पण झालेले होते त्याला. पण पत्नीने दावा केल्यानंतर फॅमिली कोर्टामध्ये ही मॅटर्स गेल्यानंतर फॅमिली कोर्टाने जो निर्णय दिला तो त्या पत्नीच्या बाजूने दिला की त्याने त्याला मेंटेनन्स द्यावं. त्याला पंधरा हजार रुपये पेन्शन, त्याच्यातून तो काय मेंटेनन्स देणार? त्याला जे तीन लाख रुपये मिळाले होते पगाराचे निवृत्त होताना पेन्शनमधून, ते त्यांनी खर्च करून टाकलेले होते. मद्रास उच्च न्यायालयाने खूप महत्त्वपूर्ण निर्णय यामध्ये दिलेला आहे. पत पती जो होता तो रिटायर होता, thirty sixty five years old person होता, तो काही कमवत नव्हता. सिनियर सिटीजन ॲक्ट दोन हजार सातमध्ये त्याला काहीतरी तरतूद हवा असायला हवी, त्याला पुढचं जीवन जगायचं आहे. त्यासाठी मद्रास हा जो खालचा निर्णय झाला होता तो तिथल्या जे एम एफ सी पदमकुंडी यांच्या न्यायालयात झाला होता आणि तो मग ते वरच्या न्यायालयापर्यंत हा प्रकार गेलेला होता आणि न्यायालयाने नॅचरल जस्टिस त्याला द्यायला पाहिजे. ते नि C R P C one twenty फाईव्हची जी डेफिनेशन आहे रिफ्यूज टू निग्लेक्ट, म्हणजे बायकोने स्वतःहून आपला त्याग करणं. अनेक न्यायाधीश न्यायालय या डेफिनेशनचा प्रॉपरली वापर करत नाही असं माझं असं मला वाटतं आहे वैयक्तिकरित्या. जर पत्नी सोडून जाते तिला खावटी देऊन टाकावी असं कोणत्याही कायद्यात म्हटलेलं नाही. या स्पेसिफिक मॅटरमध्ये कोर्टाने बघितलं की रिफ्यूज टू निग्लेक्ट, ती स्वतःहून निघून गेलेली आहे, हे ही हे ती पत्नी सिद्ध नाही करू शकलेली. पतीने ठोस पुरावा दिलेला होता. पत्नीने पासष्टाव्या वर्षी पतीकडे केलेला खावटीचा अर्ज मद्रास उच्च न्यायालयाने रद्द केला. खूप महत्त्वपूर्ण निर्णय आहे. धन्यवाद. नमस्कार. ही दिवाळी आणि नूतन वर्ष आपणा सुख समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो ही शुभेच्छा. झाल्यानंतर काय होतं, पत्नी आहे ना पतीचा खूप छळ करते. सगळ्याच पत्नी अशा नाही आहे, पण काही खूप छळ करतात. त्याला फार घाणघाण बोलतात. त्याला म्हणतात तुझ्या आईवडिलांपासून वेगळं राहिलं तर तुझ्याबरोबर राहील. ब्लॅकमेलिंग करतात आणि त्याला घाण बोलतात. या स्पेसिफिक केसमध्ये ती जी पत्नी होती ती त्या पतीला म्हणायची तू पाळतू कुत्ता आहे म्हणायची, पाळीव कुत्रा. आणि कुत्रा डुक्कर काय काय शिव्या देतात, पण पती बिचारा सहन करतात. अनेक वेळा पत्नी ना पतीला मारतात देखील. आमच्याकडे असे अनेक प्रकार येतात, ते म्हणते बायकोचा मार खाल्लं, अरे तिला द्यायचे दोन लावून, पण त्याची एवढी हिंमत नसते. त्यालाही असं वाटतं आपलं कुटुंब आहे, पण बायका फार डेंजरस असतात. अशा एका प्रकारात फॅमिली कोर्टामध्ये गेलं होतं. फॅमिली कोर्टामध्ये हे आल्यानंतर फॅमिली कोर्टाने त्यावर निर्णय दिला होता. पुढे जाऊन याच्यामध्ये एक टेक्निकल मुद्दा असा होता या स्पेसिफिक मॅटर्समध्ये की पालतू कुत्ता जी त्याला बोलली, त्याच्या जे घरच्यांनापासून वेगळं राहण्याचा हट्ट केला तर खालच्या न्यायालयाने, कौटुंबिक न्यायालयाने याला डायव्हर्स दिला होता आणि तो निर्णय उच्च न्यायालयात मंजूर झाला. धन्यवाद.
Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.
हां, चला.
उत्तर प्रदेशमध्ये ना खूप भारी असतं. तिथे अजूनही त्यांच्याकडे पंचायत राज नावाचा एक प्रकार आहे. समाजामध्ये जर काही वाद झाले, कोणतेही वाद, प्रॉपर्टी असो, पती पत्नीमधले रिलेशन्स असो, वाद झाले तर त्यांच्या पंचायतीपुढे आणल्या जातात. ते डायरेक्ट कोर्टात जात नाही. कोर्टात जाऊन वेळ खर्च होतो, पैसा जातो, मनस्ताप होतो. त्याच्यामुळे काय होतं, उत्तर प्रदेशमधल्या रायपूरमध्ये पंचायतीमध्ये असा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. हा निर्णय ऐकून आपल्याला कदाचित धक्काही बसेल, कदाचित बराही वाटेल. त्याच्यामध्ये एक पुरुष होता, एकाच गावातले होते ते. त्याचं लग्न दीड वर्षापूर्वी झालं होतं. या दीड वर्षामध्ये त्याची बायको दहा वेळा घरातून पळून गेली होती. तो वैतागला होता, काय करावं त्याला काही कळत नव्हतं. त्यांनी शोध लावला, त्याचं असं लक्षात आलं की त्याची बायको आहे तिच्या माहेरच्या एका व्यक्तीवर तिचा प्रेमसंबंध आहे, त्याच्यावरती पळून जाते. मग ही गोष्ट पंचायतीपुढे त्यांनी आणली. पत्नीला पण त्याच्या पंचायतीपुढे आणलं. पत्नीने दोघांना उभं केलं. तो जो प्रियकर होता त्यालाही उभं केलं. पत्नीला विचार, तुला काय करायचं आहे? बघा आता पुढे तर खूप धक्कादायक गोष्ट आहे. काय केलं, त्या पत्नीनं सांगितलं, मी पंधरा दिवस माझ्या नवऱ्याबरोबर राहील, पंधरा दिवस प्रियकराबरोबर राहील. आणि प्रियकराला वाल ती नको होती, कारण ती माहेर होती, जर उद्या काही झालं तर काय होणार, पण म्हणून तो नाही म्हणत होता. पण तरी पंचायतीनं महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे की विवाहित झालेली पत्नी ही तिचे जर प्रियकराबरोबर जरी संबंध होते तरी तिने तिच्या इच्छेनुसार ती यापुढे पंधरा दिवस पतीबरोबर व पंधरा दिवस प्रियकराबरोबर राहील.